आपण उमेदवारी कोणत्या पक्षातून केलेली आहे नगरसेवक पदासाठी?
शिवसेना पक्षातून.
आपले उमेदवार कोण आहेत?
माझी पत्नी अर्चना मनोज नांगरे.
नागरिकांना काय आव्हान कराल आपण आता?
माझी पत्नी अर्चना मनोज नांगरे यांनी आज शिवसेना पक्षातून अर्ज दाखल केलेला आहे. तरी नागरिकांना मी एकच आवाहन करतो की मला प्रभाग क्रमांक 15मधून विकास करण्याची संधी द्यावी आणि केलेलं काम हे लोकांचं, आजपर्यंत केलेलं काम हे लोकांना सांगून प्रभाग क्रमांक 15मधून उमेदवारी दाखल केलेली असून लोकांपर्यंत आम्ही विकास कामाचा अजेंडा घेऊन जात आहे.
आपल्या पुढे काय काय आव्हान वाटतात आपणाला आता?
आमदार सुहास बाबर व अध्यक्ष तानाजीराव पाटील यांच्या माध्यमातून नांगरे मळ्यामध्ये अंतर्गत रस्ते असतील, शाळा दुरुस्तीचं काम असेल, डांबरीकरण रस्ते असतील, मुर्मीकरण रस्ते असतील, गटर असेल, असे अनेक कामे आम्ही, मशानभूमी असेल आणि असे अनेक कामे आम्ही आमदार सुहासभैया बाबर व अध्यक्ष तानाजीराव पाटील यांच्या माध्यमातून करत आलेलो आहे. तरी येणाऱ्या काळातही आम्ही जनतेच्या विकासासाठी कटिबद्ध राहू व रात्रीचा दिवस करून जनता हेच माझं कुटुंब समजून आम्ही काम करणार आहोत.
प्रथमच आपली आटपाडी नगरपंचायत विजन काय आहे, काय काय करू इच्छिता आपण आटपाडीसाठी?
प्रभागामध्ये राहिलेले रस्ते असतील, लोकांच्या पिण्याची पाण्याची सोय असेल, असे अनेक कामे आम्ही या लोकांनी आम्हाला संधी दिली तर आम्ही पूर्ण करू.
ताई, आपलं नाव काय?
अर्चना मनोज नांगरे.
किती नंबर प्रभागमधून आपण अर्ज भरलेला आहे?
15.
आपला पक्ष?
शिवसेना.
जनतेतून रिस्पॉन्स कसा आहे आपल्या पक्षाला, आपल्या उमेदवारीला?
चांगलं आहे, लोक आमच्या पाठीशी उभे राहतील.
आपण जनतेला काय आव्हान कराल?
मला नगर सेविकासाठी एक संधी द्यावी पदासाठी. मी आज अर्ज दाखल केलाय. नागरिकांनी आज मला एक नगरपदासाठी संधी द्यावी.